मौजे पिंपळगाव ठोंबरे तालुका जिल्हा परभणी येथे गेल्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वत्र अतिवृष्टी झाली. त्यातच गेल्या 15-20 दिवसांपासून पिंपळगाव ठोंबरे गावात संततधार पाऊस झाल्यामुळे शेतातील कापूस, सोयाबीन, तूर, ऊस, केळी या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हाती तोंडाशी आलेला घास निघून गेला आहे. त्यामुळे शेतात घातलेले महागडे बी बियाणे, खते, मजुरी, मेहनत, देणेदार देणे कसे द्यावे याची नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज आम्ही सर्व ठोंबरे पिंपळगाव, तालुका जिल्हा परभणी येथील सर्व नुकसानग्रस्त शेतकरी या ठिकाणी आदरणीय परभणी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचं कारण असं की गेल्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यापासून सतत अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला आहे. त्यातच गेल्या 15-20 दिवसापासून आमच्या गावामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे आणि अतिवृष्टीसारखा हा पाऊस पडल्यामुळे शेतामध्ये असलेलं ऊस, कापूस, सोयाबीन, तूर, केळी ह्या सर्व पिकांचं अतोनात अतिवृष्टी झाल्यामुळं पावसाने अतोनात नुकसान झालेलं आहे पिकांचं आणि त्यामुळे शेतकरी वर्ग हा सर्व चिंतादूर झालेला आहे, चिंताग्रस्त झालेला आहे. त्याने शेतामध्ये घालण्यासाठी, पेरण्यासाठी आणलेलं महागडं बी बियाणं, खते आणि देणाराची देणे कशानं फेडावी, देणाराची देणे कशाने द्यावी, याच्यासाठी तो हवालदिल झालेला आहे आणि चिंताग्रस्त झालेला आहे. म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की आमच्या शेतामधील जे अतिवृष्टी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या पिकांची पाहणी करून परभणी तालुक्यातील जाम मंडळातील मौजे ठोंबरे पिंपळगाव हे गाव अतिवृष्टी यादीमध्ये समाविष्ट करून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, नुकसान भरपाई द्यावी, ही कळकळीची नम्र विनंती आम्ही या निवेदनाद्वारे आदरणीय कलेक्टर साहेब यांना केलेली आहे.